नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये छान असं एक पिठलं भाकरीचा प्रकार बघणार आहोत. तर चला लगेच साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं पिठलं बनवायला बघा साहित्य घेतले, काय काय बघायचं आहे आपल्याला. तर मी आमच्याकडे शक्यतो कोकणामध्ये ह्याचं पिठी बनवतात, आपल्या कुळथाच्या पिठाची. तर आज आपण झणझणीत असं पिठलं बघणार आहोत. पिठलं भाकरी बनवायचा बेत आहे. तर चला साहित्य बघूया काय काय आहे ते. तर आपण इथं ठेचा घेतला आहे, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी 7 ते 8. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तो ठेचा बनवला आहे जाडसर असा. त्याच्यानंतर त्याच्यातलंच पाणी मी काढून ठेवलं आहे, ते आपण काढतोच. त्याच्यानंतर 2 मोठे कांदे घेतलेत बारीक कट करून, चवीनुसार मीठ घेतलं आहे, थोडंसं जिरं आणि राई घेतली आहे फोडणीसाठी. त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर आणि पीठ. तर पीठ किती घ्यायचं, तर ह्याच वाटीने मी 1 वाटी पीठ घेते. जसं तुम्हाला घट्ट पातळ हवं असेल तसं तुम्ही पीठ कमी जास्तसुद्धा करू शकता. तर आता आपण लगेचच फोडणी करायला घेऊयात. तर छान अशी कढई गरम का झाली आहे. आता आपण त्या कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे, कारण आपल्याला कांदा वगैरे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाले, कारण कढई तापली होती त्याच्यामुळे तेल छान कडकडीत गरम झालंय. तर आता आपण लगेचच त्याच्यामध्ये जिरं आणि राई घालणार आहोत. जिरं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. मी फक्त थोडंसं चिमूटभर जिरं टाकलं आहे, राई जास्त टाकली आहे. थोडंसं जिरं राई आपल्याला छान तेलामध्ये त्याला तडफडायला द्यायचं आहे छान असं. छान तेलामध्ये तडतडली जिरं राई, बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला लगेचच कांदा घालायचा आहे. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावरती. तेल तापलं की कांदा परतायला जास्त वेळ लागत नाही आणि हा सध्या नवीन कांदा आहे तर जरा त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त असतो, त्याच्यामुळे थोडं त्याला परतायला वेळ जातो. छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित, जास्त सुद्धा नाही परतायचं, म्हणजे त्या पिठल्यामध्ये एक कांद्याचा जो बोलतो आपण एक क्रंचीपणा जो असतो ना, खूप छान लागतो. एकदम सुद्धा आपल्याला काळपट करायचं नाही आहे. थोडासा कांदा परतला की त्याच्यामध्ये आपल्याला लगेच घालायचं आहे कढीपत्ता. कांद्यासोबत कढीपत्ता सुद्धा आपण छान परतून घ्यायचा आहे.
कांदा परततोय तोपर्यंत आपण काय करायचंय, शक्यतो बेसनचं पिठलं बनवताना पीठ आहे वरून पाणी घालून, पाणी उकळलं की वरतून पीठ घालून ते घोटलं जातं, पण गुटळ्या होतात. म्हणून मी काय करते तर एक सोपी पद्धत म्हणजे पाणी घालायचं आहे आपल्याला बेसनमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी. आपला कांदासुद्धा तळला जातोय, तर मी तेच पाणी घालणार आहे जे मी पेस्ट बनवायला घेतलं होतं ते. पेस्ट बनवल्यानंतर जे उरलं होतं ते छान अशा गुटळ्या मोडून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये कांदासुद्धा आपल्याला परतायचा आहे. कांदा परतलाय, त्याच्यामध्ये आता आपण घालूया आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. तुम्हाला आलं नको असेल किंवा नाही घालायचं असेल तर तुम्ही आलं स्किपसुद्धा करू शकता. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि इकडे स्लरीसुद्धा आपण करून घेणार आहोत. पाणी घालायचं आहे, एकदम पातळसुद्धा नाही करायचं आहे आपल्याला. आमच्याकडे कोकणामध्ये जास्त तर जे आपण पिठी बनवतो कुळदाची, ती जास्त करून बनवली जाते. छान अशा आपल्याला गुटळ्या मोडून घ्यायच्या त्याच्या. आणि आपल्या साहित्यामध्ये एक साहित्य आपलं दाखवायचं राहिलंय, मला दाखवणार आहे मी. तर सगळं साहित्य परतून झाले, त्याच्यानंतर घालायची हळद दाखवायची राहिली होती, तुम्ही समजू शकता. तर हळद घालायची आपल्याला, बाकी कुठलेच मसाले आपल्या ह्याच्यामध्ये वापरायचे नाही आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो करून हे जरा मिक्स छान शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या तोपर्यंत आपलं हे बेसनचं एक बॅटर तयार झालं आहे व्यवस्थित. शक्यतो खरं तर थोडं थोडं गुटळ्या असलेलं पिठलं छान लागतं, काही जणांना आवडत नाही तर काही जणांना आवडतं. तर छान मी बघू शकता तुम्ही त्याचं बॅटर बनवून घेतलं आहे. तर आता लगेचच आपण ह्याच्यामध्ये हे घालून घेऊया. तुम्हाला आवश्यक तेवढं पाणी घाला त्याच्यामध्ये, घट्ट पातळ तुमच्यावरती आहे किती तुम्हाला घट्ट पातळ लागतं ते. एकदम पातळसुद्धा नाही करायचे कारण हे एकदम पातळ छान नाही लागत. छान मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला आता थोडी मीडियम करायची, एकदम स्लो केली होती ती. छान मिक्स करत घ्यायचे आणि हे बेसनचं पिठलं लगेच घट्ट व्हायला लागतं.
छान मिक्स करायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. आता खाली आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. खूप छान झालंय, बघू शकता. ह्याला उकळी काढायची आपल्याला. तुम्हाला जर घट्ट वगैरे वाटलं तर तुम्ही पाणी वाढवू शकता याच्यामध्ये. आणि हे शक्यतो घट्टच होत जातं. बघू शकता तुम्ही आता हे किती घट्ट होत चाललंय ते. आता मी गॅस फास्ट केलाय. आणि हे पीठ मी घरी बनवलेलं आहे. जर तुम्हाला घरी आपण पीठ बेसनचं बनवतो त्याचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कमेंट करा. थोडंसं मला घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये पाणी घातलं, कारण घरच्या पिठाला खूप छान चव येते आपण जे मार्केटमधून पीठ आणतो त्याच्यापेक्षा. तर छान मिक्स करून घेतले, बघू शकता तुम्ही. आता घालायची खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. छान मिक्स करायचे. तर आपलं पिठले छान रेडी झाले आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर एवढंच आपल्याला पातळ ठेवायचं किंवा घट्ट ह्याच्यापेक्षा. आणि शक्यतो हे गरमागरम खायचं, थंड झाल्यानंतर हे एकदम सुकतं पूर्ण, जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसं हे सुकतं. तर बघा छान रेडी झालंय. आता आपण ह्याला गॅस बंद करूया आणि छान अशी एक प्लेट वाढून घेऊयात. तर इथं मी गॅस बंद करते. एक मिनिट जरा थोडंसं परतूया, कोथिंबीर टाकलेली आहे म्हणून. बघा आता इथं गॅस बंद करायचं आहे आणि छान अशी प्लेट वाढून घ्यायची. तर छान असं आपण पिठल्यात ताट वाढून घेतलंय, सोबत कांदा, मिरची आणि जो आपण 2 दिवसापूर्वी अपलोड केला व्हिडिओ होता चटणीचा, ती चटणी आणि पिठलं भाकरी, ज्वारीची भाकरी तर मी ताटात वाढली आहे. तर तुम्हाला आजचा हा पिठलं भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.